नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचा Maha Government Exam या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर आपण काही महत्त्वाचे लेखा व कोषागार विभाग भरतीमध्ये विचारण्यात येतील असे काही महत्त्वाचे प्रश्न बघणार आहोत. तर चला सुरू करूया. पहिला प्रश्न आहे, गोपाळ हरी देशमुख हे डॅश या टोपण नावाने ओळखले जात होते. याचा उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 3, लोकहितवादी या टोपण नावाने गोपाळ हरी देशमुखला ओळखले जात होते. पुढचा प्रश्न, अंदमान आणि निकोबार बेटांपैकी कोणत्या बेटावर भारतातील एकमेव सक्रिय ज्वालामुखी आहे? तर याचा उत्तर असेल ऑप्शन क्रमांक पहिला, बेरॉन बेट. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या घटना दुरुस्तीने अधिनियमाने भारतीय राज्यघटनेत मूलभूत कर्तव्य जोडली गेली? तर याचा उत्तर असेल ऑप्शन क्रमांक पहिला, 42वी घटना दुरुस्ती अधिनियम. यानुसार 51(1) हा कलम 10 मूलभूत कर्तव्य ॲड होते. त्यानंतर 1 असे 11, सध्या 11 मूलभूत कर्तव्य आहे. पुढचा प्रश्न, प्लासीची लढाई डॅशमध्ये झाली. तर याचा उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, 1757 या साली प्लासीची लढाई झाली, जे की सिराजुद्दौला आणि ब्रिटिश या दोघांच्या दरम्यान होती. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणाला भारताचा मार्टिन ल्युथर किंग म्हणून ओळखले जाते? तर याचा उत्तर आहे ऑप्शन क्रमांक पहिला, ज्योतिबा फुले. प्रश्न, भारताच्या डॅशच्या नेतृत्वाखाली राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन प्राधिकार ही भारतातील आपत्ती व्यवस्थापनाची सर्वोच्च संस्था आहे. यालाच NDMA, NDMAचा full form National Disaster Management Authority आहे. तर याचा उत्तर आहे ऑप्शन क्रमांक पहिला, पंतप्रधान. पुढचा प्रश्न, भारतातील कोणते राज्य हे तेथील विस्तीर्ण पसरलेल्या खारफुटी जंगलासाठी ओळखले जाते? खारफुटीलाच मँग्रोव्ह असेही म्हणतात. तर याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, पश्चिम बंगाल. पुढचा प्रश्न, डॅश हे वाईन आणि बियर यासारख्या पेयातील एक अल्कोहोल आहे.
तर याचा उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, इथेनॉल. याचा वापर इंधनमध्ये आणि दारूमध्ये होतो. पुढचा प्रश्न, सविनय कायदेभंग चळवळीच्या समर्थनार्थ डॅश यांनी तमिळनाडूमध्ये तंजावर किनारपट्टीवरील त्रिचिनोपोलीपासून वेदारण्यपर्यंत मिठाचे सत्याग्रह नेतृत्व केले. तर याचा उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, सी राजगोपालचार्य. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणते भारतातील पहिले रामसर पाणथळ क्षेत्र आहे? याचा उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, चिल्का तलाव. महाराष्ट्रात रामसर क्षेत्र 3 आहे, जे की लोणार, नांदूर मधमेश्वर आणि ठाणे खाडी. पुढचा प्रश्न, तथाकथित मागास जातींसाठीच्या सामाजिक आणि धार्मिक सुधारण्यामध्ये सहभागी होणारे पहिले भारतीय राजपुत्र कोण होता? राजपुत्र म्हणजे राजा कोण होतं? तर याचा उत्तर आहे ऑप्शन क्रमांक पहिला, शाहू महाराज. पुढचा प्रश्न, 1826मध्ये यंडाबूचे तहाचा परिणाम म्हणून खालीलपैकी कोणत्या युद्धात संपुष्टात आले? तर याचा उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दुसरा, पहिले अँग्लो बर्मी युद्ध. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणती भारतीय नागरिकत्व प्राप्त करण्याची पद्धत नाही? नाही म्हणलेलं आहे. तर याचं उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 4, निवडणूक. याद्वारा भारतीय नागरिकत्व प्राप्त करता येत नाही. पुढचा प्रश्न, गोपाळ हरी देशमुख यांनी महाराष्ट्रातील सामाजिक सुधारण्याच्या उद्देशाने कोणत्या वृत्तपत्रासाठी लेख लिहिण्यास सुरुवात केली? गोपाळ हरी देशमुखलाच काय म्हणतात? आपण या वरच्या प्रश्नामध्ये बघितलेलं आहे की जे लोकहितवादी या नावाने ओळखले जातात, त्यांचं टोपण नाव आहे. तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, प्रभाकर या वृत्तपत्रात त्यांनी लेख लिहिण्यास सुरुवात केली. Thank you friends. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you so much.